दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. पावले चालती पंढरीची वाट म्हणत Nashik चे police आयुक्त संदीप कर्णिक देखील भक्तीत तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले. Nashik चे police आयुक्त संदीप कर्णिक हे नेहमीच आपल्या चांगल्या निर्णयाने व वागण्याने सर्वांना परिचित आहेत. त्यातच Nashik मध्ये संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचे आगमन होताच एक police आयुक्त सामान्य वारकरी झाल्याचं पाहायला मिळालं. निवृत्तीनाथ महाराजांची पालखी उचलत निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकारामांच्या जयघोषामध्ये police आयुक्त, police कर्मचारी व वारकरी भक्तिरसात तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले. Police आयुक्त संदीप कर्णिक यांना वारकऱ्यांच्या भूमिकेत पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या. संदीप कर्णिक यांनी डोक्यात पांढरी टोपी, कपाळी गंध टिळा तर गळ्यात टाळ घालून दिंडीत सहभाग घेतला. तर police उपायुक्त मोनिका राऊत यांनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन हरिनामाचा गजर करत पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. यावेळी सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके, Nashik रोड police ठाण्याचे police निरीक्षक रामदास शेळके, उपनगर police ठाण्याचे police निरीक्षक व दिंडी बंदोबस्त अधिकारी जितेंद्र सपकाळे आदींसह police अधिकारी व कर्मचारी यांनी देखील दिंडीमध्ये सहभाग घेतला असल्याने नागरिक त्याचबरोबर वारकरी मोठ्या प्रमाणात समाधान व्यक्त करीत आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.